बघ.
लय तंग करतो तू. लाईव आले लाईव.
नाही.
या लाईव, कोण लाईव
कोण पाहिलं नाही.
ह्याच्यावर बसले लाईव्ह.
कोण येत असते का?
हा.
हे का?
या लाईव्ह.
नाही.
हे गुढी पाडव्याचं आहे, मम्मीने आणलेलं इकडं. मला आवडते तर मी खाते. कोण कोण लाईव्ह आहे?
म्यूट कर. कपडे दिसतात वरी बघ. म्यूट कर.
हे माझं घर इथं, हे इथं मंदिर आहे. मी दुपारी व्हिडिओ पोस्ट केली, त्या व्हिडिओमध्ये आहे, बघा नसेल बघितले तर. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. करत नाही तर काय. इथं माझी बाहेर मम्मी बसली, आजोबा आहे. हा हा, तेच ना. तुमचं जेवण झालं का नाही? आमचं तर राहिलं जेवण. काय मामा? चपाती, चपाती अर्धी. आमचं जेवण चाललंय, माझं राहिलं जेवण. मम्मी, माझे मामा, आम्ही इथं बाहेर जेवण करते. एक मिनिट, एक मिनिट. चपाती द्यायची.
चपाती घे ना, भाजी घे ना. सकाळपासून भेटलं नाही खायला बाबा काही.
एक देऊ का मामा?
अर्धे दे आणि
एक.
ज्वारी होती, मी दळण आणून पीठ घेऊन येणार होतं ज्वारीचं.
हे बघा, इथं बाहेर जेवण करते.
आता काय काय म्हणजे काय पांढरे पटव ज्वारी भाऊ मोत्यावाली.
हे बघा.
नाही, थोडा रस्सा घे.
रस दे थोडा.
हो, एक चमचा टाक. घे, घे.
हा, एक मिनिट आले.
ज्वारी दळायची राहिली.
थोडा टाक हा.
हा, आणि अंड देऊ का थोडं?
हा हा, आणतो नको. रोहन आहे, तू आहे, सुदेश आहे.
हा हा, जेवण देते, एक मिनिट.
नाही, नाही खात.
नाही नाही जेवण.
नाही नाही खात, नाही खात. खाल्लं तर खाईल, नाही तर खाणार नाही. आपल्या आतापर्यंत तिला लिंबू सरबत पिऊ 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 वजन कमी केलंय.
बास का बघा नाही.
हा, मग झालं. बस बस हा.
जेवण देत होते मी.
वजन कमी केलं बरं झालं लय.
बाहेर मम्मी, मामा, माझे आजोबा जेवण करत हे.
70 किलोच्या वर गेली ती.
नाही, काय करतो म्हणून वजन मग?
पुंदा पुंदा चालता.
हम्म. बरं आहे का तुम्ही?
त्यांच्या गोष्टी करत करत त्यांचं जेवण चाललंय. नाही, ते कुठे आहे? पिलू कुठे आहे?
माय बापा गेला.
आली.
हे तर घर आमचं. हे दुपारी दाखवले मी, तरी पण आत्ता बघा. हे बाहेर माझे सासरे आहेत, माझे मामाच. ते माझे मामाच माझे सासरे आहेत, म्हणून काही टेन्शनच नाही. आणि माझी मम्मी आणि ते माझे आजोबा आहेत. हे घर आम्ही केले आता आज अंड केले. इथं भाजी हे माझ्या बहिणीने केली, तीच करते.
जेवण का नाही केलंय?
ही तारखे तीच करत असते जेवण, सगळं काम तीच करते. मी तर काहीच नसते करत. इथं आलं की तिच्याच भाग असते का. माझी बहीण आहे ना, माझ्या मावशीची मुलगी, तीच करत असते सगळं जेवण वगैरे, सगळं तीच बनवते. आता तिने पटकन जेवण केलं, चपाती भात बनवला आणि अंड्याची भाजी बनवली. आता माझं तर जेवण राहिले, सुदेशचं पण जेवण राहिले. मम्मी, मामा, आजोबा करते. त्यांचं झालं की मग आम्ही नंतर करन. जे कोण लाईव्ह आहे त्यांनी हे जे जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी सबस्क्राईब करा. मी आता मगाशीच फ्रेश झाले, म्हणजे दिवसभर इथे गाडीचा प्रवास मला सहन होत नाही. तर गाडीच्या प्रवासात एकदम मी तर दुपारी तर झोपलीच होते, दिवसभर झोपूनच होते.
मला मला सांगते कोण आहे?
ही माझी मावशी आहे.
तुम्हाला सांगते कोण आहे?
ही माझी छोटी मावशी आहे, माझ्या मम्मी. आणि दुसरी एक अजून मावशी आहे, ती आहे किचनमध्ये. ती लाजती, व्हिडिओमध्ये यायला लाजते ती.
हा.
हे
व्हिडिओ मध्ये.
हे पण लाजते, तिला सांगितलंच नाही. माझ्या मावशीलाच नाही सांगितलं, लाजते ते म्हणतात नको माझे व्हिडिओ काढू. आता राहायचं किती दिवस काय माहित नाही, म्हणते तर अजून राहा 8-10 दिवस तरी राहा, पण काम आहे, सुदेचं काम आहे, मम्मीचं काम आहे तिकडं, मग रूम भाडं भरायला आम्हाला अडचण होईल. म्हणून आता बघू किती किती दिवस राहायचं किती नाही. आज तर पहिलाच दिवस आहे, बघू आता. तरी पण बघू बुधवार मग गुरुवारपर्यंत. आता नैतिक केले बाहेर.
तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का नाही सांगा. आमचं जेवण राहिले अजून. आणि मी दुपारी व्हिडिओ पोस्ट केली ते मी म्हणजे पुण्यावरून निघलेले अकोल्यापर्यंत, तर ते व्हिडिओ पोस्ट केली, तर ते बघा व्हिडिओ. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज, चॅनल करा, माझे व्हिडिओ बघत जा रोज. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघता तर तेवढंच मला अजून म्हणजे नाही काही हे होईल, इंटरेस्ट येतो व्हिडिओ काढायला आणि पोस्ट करायला. मी उद्या अजून दाखवन बाहेरचं हे एरिया आहे ते दाखवून लाईव्ह येऊन. अजून काय चाललंय मग, कसं काय सगळे मजेत आहेत का? मी ते मला ट्रॅव्हल्स सहन होत नाही, रात्रभर मला झोप पण नाही आली. आज दिवसभर मला असं बसलं की फिरल्यावानी व्हायचं, असं वाटायचं मी गाडीतच बसलेले. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. ट्रॅव्हल्समध्ये खूप आणि 12 तास लागते, 12 तास. आम्ही रात्री 10 वाजता बसलो, सकाळी 10 वाजता इथं पोहोचलो अकोल्यामध्ये, पुण्यापासून अकोल्यापर्यंत पूर्ण 12 तास लागते. अकोल्यातून हे पुण्यातून अकोल्यात यायला. रात्रभर गाडीमध्ये तर इतकं फिरल्यासारखं होत होतं. खूप म्हणजे खूप. 12 तास लागते, खूप अवघड. इतक्या लांब यायचं, लांबचा प्रवास म्हणल्यावर आहे ना, म्हणून लवकर येऊच नाही वाटत असं इकडं म्हणजे अकोल्यामध्ये आणि इकडनं पण पुण्यामध्ये कुणाला येऊच नाही वाटत. का तर इतक्या लांबचा प्रवास त्रास होतो आणि इतकं ऊन आहे ना, लय म्हणजे लय ऊन आहे. पुण्यात पण ऊन आहे लय आणि इथं अकोल्यामध्ये पण लय ऊन आहे. आता बघू काय ते, कधी जायचंय कधी नाही परत पुण्यात. कामाची सवय आहे, काम करायला लागतं ना. चला आता बघू. नैतिक तर इतका खुश आहे, इतका खुश आहे, इतका खेळायला लागलाय लय. दिवसभर म्हणजे दोन दरवाजे आहेत ना, एक किचनमध्ये आणि एक समोर हॉलमध्ये आहे ना, दोन दरवाजे आहेत. तर ह्या एक दरवाजात किचनच्या दरवाजातून पळतो आणि हॉलमधून असं गोल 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 तो राऊंड मारतो. तुम्हाला दाखवते बघा मी एक मिनटं. इथं हे किचनमधनं इथनं बघा, इथनं जातो
हो.
ह्या दरवाजातून, इथनं ह्या दरवाजातून तो पळतो.
20 तारखेला घेतला होता मी भाऊ. 20 तारखेला घेतला होता.
किती?
20 तारखेला.
मग आता पाणी किती झाले आता?
आज 20 1.5 महिना होते.
ह्याला बघायला आलो म्हणा आम्ही आजोबाला.
हो ना, उद्या पाहू. 1.5 महिना नाही ना भाऊ,
हे तिथं माझे आजोबा आहेत.
महिनाच होते.
मार्च महिन्याच्या आधी. आता एप्रिल आहे महिना हा.
मार्च महिन्यात होता.
मग मार्च महिन्याच्या त्याच्या कोणता येतो तो जानेवारी फेब्रुवारी मध्ये घेतला.
तिथं माझे आजोबा आहेत, ते बसलेले त्यांना बघायला.
आता मी 4 तारखेला आली मी मार्च महिन्यात.
राणी कधी गेली राणी?
हा.
राणी कधी गेली?
आम्ही त्यांना बघायला आलोत.
राणी 5 तारखेला गेली, 3 तारखेला गेली भाऊ, 4 तारखेला मी
त्यांचं जेवण झाले, आता
त्याच्या
आली.
आमचं राहिलंय.
आधीच घेतला होता तिला ऍडमिट केलं होतं, त्याच्या आधी घेतला होता.
हा, मग त्याच्या आधीच आली तुमचा गॅस. मग ते फेब्रुवारी महिन्यात ना रे भाऊ.
हा, तेव्हा घेतला होता.
मग मार्च महिन्यात मी नाही आली का? 3 तारखेला मी आली.
5,000 रुपये घेतले.
हा.
4,000 रुपये, 1,000 रुपये मॅडम 1,000.
हा, मग ते
हा,
ते होत नाही तर लगेच तिला दवाखान्यात ऍडमिट केलं तिकडं.
आल्यावर मग दाखव मला आणायला लावा.
चालते.
खूप नाही ते त्रास देतो. ह्या दरवाज्यातून पळतो आणि नाही येतो, गोल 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 नुसतं राऊंड मारतो. खूप म्हणजे खूप त्रास देतो. ज्यांनी कुणी लाईक केलं नसेल व्हिडिओला त्यांनी लाईक करा.
7,000 बुडाले म्हटलं. हा काय 7,000 गेले भाऊ.
उद्या मी परत लाईव्ह येईल बघन, दुपारी जमलं तर येईल. मग पूर्ण दाखवून बाहेर अंधार आहे ना, म्हणून बाहेरचा परिसर वगैरे काय दिसत नाही.
आतापर्यंत मी 25,000 रुपये गेले.
इथं कूलर लावलेलं आहे, ते कूलर आहे तर गार मस्त हवा येते एकदम. वाटत नाही घरात तर वाटत नाही की उन्हाळा आहे म्हणून, त्याने गार हवा येते ना. बाहेर गेलं की मग खूप ऊन आहे. आणि पुण्यामध्ये तर काल इतका पाऊस पडला लय म्हणजे लय. काल पण आणि परवा 2 दिवस पाऊस पडत होता. आज किती तारीख मला पण माहित नाही. आज किती तारीख आहे? 18. 16 तारखेला आणि 17 तारखेला लय म्हणजे लय पुण्यात पाऊस पडला. आम्ही निघताना सुद्धा पुण्यात लय पाऊस होता. आम्हाला 16 तारखेला निघायचं होतं, पण 16 तारखेला इतका पाऊस पडला आणि आम्ही तिकीट पण उशिरामध्ये, त्याच्यामुळे तिकीट पण आम्हाला काढायला जमलं नाही. तर आम्ही काय 16 तारखेला निघलो म्हणजे बसलो नाहीत. मग 17 तारखेला म्हणजे काल तिकीट काढलं दुपारी. मी एक माणसाचं 1,500-1,500 रुपये तिकीट आहे, 2-2 हजार रुपये. मग सकाळी लवकर गेले ते पप्पा, मग 1000-1200 रुपयाला एक जणाचं तिकीट भेटलं, मग आलो. तिकीट पण खूप महाग आहे. आता इथनं किती आहे काय माहिती, इथनं बघायला लागेल. इथनं पण 1,500च आहे, 1,500-2,000च आहे. पुण्यातून अकोल्यात येताना तरी तिकीट म्हणजे कमी करते, 100-200 रुपये कमी करतात, पण अकोल्यातून पुण्याला जाताना तिकीट कमी नाही होत, लय असते तिकीट, जास्त असते लय. तुमच्या शहरामध्ये पाऊस आहे का नाही सांगा. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या शहरामधून व्हिडिओ बघतात तर ते प्लीज कमेंट करा.
झाले का ग?
किती जण आले लाईव्ह? एक फक्त.
येते जाते.
15 मिनिटाचा होता कर बंद आता, बस झालं.
सुदेश म्हणते कोण कोण लाईव्ह आहे? म्हणलं येते जाते, आता काय त्याच्यात. सकाळपासून मला तर भूक लागली नाही. मी सकाळपासून जेवण तर काही केलंच नाही. ते गाडीत असं वाटते की गाडीत बसले आणि एकदम फिरते डोकं घर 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 घर. सकाळपासून तर मी काय जेवण नाही केलं, फक्त चहा पिलते सकाळी 10, 10:30, 11 वाजता चहा पिलते. त्याच्यानंतर मग संध्याकाळी पिले 5-6 वाजताच्या झालं. आता जेवण करते ते पण मला जेवण तर काही करूशी वाटत नाही. आज नाही करूशी वाटणार, उद्या करूशी वाटत. मळमळ होतं गाडीतून बसताना, मला प्रवास नाही सहन होत कुठं पण गेलं तरी. ते पण ते ट्रॅव्हल्स होतं म्हणून तरी काय नाही वाटलं, झोपून नाही का अशी गाडी होती म्हणून. दुसरीकडे कुठे गेलं ना कारमध्ये, म्हणजे असं देवाला म्हणा नाही तर कुठं काय म्हणा, घराच्या जवळ आसपास असं कारमध्ये येते तर नाही मला सहन होत. चला आता जेवण करते मी. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ रोज बघा, लाईक करा व्हिडिओला. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्या लाईव्ह येईन मी, दुपारी येईल किंवा संध्याकाळी येईन, पण येईन. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता लाईव्ह येते पण काय, चला मग भेटू नेक्स्ट. बाय. ज्यांनी कोणी जेवण केलं नसेल त्यांनी जेवण करा. आता आम्ही पण जेवण करतो. 9:30 वाजायला लागले. भूक तर नाही लागली मला, तर जेवणच खाऊश वाटत नाही, पण थोडंसं खाते. सकाळपासून खाल्लं नाही म्हणून थोडंसं तर आता खाते. सुदेश, पिलू कुठं आहे? हा तो नाही ते किती खूप इकडे तिकडे पळतो इतकं आज त्याने दिवसभर तंग केले ना लई. इकडून तिकडं तिकडून इकडं नुसतं बाहेर राहत बाहेर राहत. आणि मला काय वाटतं बाहेर असेल, बाहेर काय वाटतं घरात असेल. आणि तो निघून गेला बाहेर तर इथं कोण ओळखत पण नाही त्याला जास्त. कोण आहे नवीन, कोण आहे नवीन, ते उगाच हरपून जायचं. मी पण इथं हरपले होते एकदा लहानपणी. मामाच चालते ना, मी तेव्हा 3-4 वर्षाची होते ना, तेव्हा मी इथं हरपले होते. मग माझे आजोबा आहेत, मी असंच गेलते, म्हणजे 1-2 गल्ली सोडून असं गेलते. माझ्या आजोबा म्हणले हे तर नाही का, म्हणजे म्हणले माझे ते आजोबा आहेत, माझ्या मम्मीचे ते चुलते आहेत. तर म्हणले माझ्या मम्मीचं नाव नंद आहे ना, ते म्हणले की ही तर नांदवायची पोरगी दिसते म्हणून मला उचलून आणलं होतं. तर आता नाही त्याची भीती वाटते, कुठे गेला नाही पाहिजे तो.
चला मग भेटू आपण. व्हिडिओ बघा माझा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.